नमस्कार मित्रांनो, सध्या आम्ही आहोत Aalandi मध्ये आणि Aalandi मधील एक गजानन महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिरात आम्ही आलो आहे. हे जस्ट मागे माझं गेट होतं, ते त्या गेटमधून एंटर केलं आहे मी, त्याचं शूटिंग केलं नाही मी, परत स्टार्ट करतो. आणि हे समोर मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर मी पण फर्स्ट टाईम आलो आहे, Aalandi मध्ये येऊन गेले पण हे मंदिर माहिती नव्हतं, आता हे सध्या व्हायरल आहे. तर चला बघूया ते मंदिर. 0.5. गाडीत जाऊन बसव ना. इकडे पार्किंगची व्यवस्था आहे आणि हे गेट आहे.
फक्त 50 का?
गेटमधून आपण आत आलो आणि इथून इकडे पार्किंगची व्यवस्था आहे, तशी पूर्ण पार्किंगचा एरिया आहे. त्याच्यानंतर या गेटमधून आपण आतमध्ये जाऊन मंदिरात जाणार आहे. तर मगाशी मी दाखवलं नव्हतं, तर हे गेट आहे ते, इथून आपण आतमध्ये गेलेलो. आणि हे जे आहे ते भक्त निवास आहे. इथे फॅमिलीसाठी किंवा जर तुम्ही ग्रुपमध्ये आला असाल तर रूम मिळतात. तर इथे भक्त निवासचा अशा 3-4 बिल्डिंग आहेत, त्याच्यामध्ये जर रूम्स तुम्हाला राहायला हव्या असतील तर मिळतात. फॅमिली असेल तर तिला 100 रुपयापासून स्टार्ट आहेत, 100, 300, जसं तुम्हाला attach, non attach, common bathroom, AC, non AC सगळ्या रूम्स अवेलेबल आहेत आणि अगदी कमी दरात आहेत. फक्त जर तुम्ही बॉईज आला असाल फक्त जर म्हणजे पुरुष मंडळी असेल तर मग त्यांना कॉमन हॉल आहे, तिथे जावं लागतं. मग तुम्हाला रूम नाही मिळत सेपरेट. त्याच्यासाठी तुम्हाला पर बेड 50 रुपये पेड करावे लागतात. तरी हर्षद आता पावती घेऊन आला.
5 बेड आम्हाला दिले आहेत त्यांनी.
रुपयामध्ये, म्हणजे 50 रुपये पर हेड.
पर हेड हे बघा, हे 250 रुपये. आम्ही 5 जण आहोत, तर 250 रुपयामध्ये आम्हाला नाईटला स्टे करायला दिला इथे. एवढा स्वस्त रूम तुम्हाला पुण्यामध्ये, आळंदीमध्ये, Pune फक्त आळंदी संस्थान आहे तिथे मिळतील.
वॉशरूम वगैरे एकदम क्लीन आहेत.
पण इकडच्या वॉशरूम ज्या आहेत त्या वॉशरूम खूप क्लीन असतात. शेगावच्या, जर शेगावला तुम्ही कधी गेला असेल तर तिकडे जसं आहे सेम इकडे तीच सुविधा आहे. या काही सूचना आहेत. तर आजची रात्र आम्ही इथे स्टे करू.
गर्दी नाही पण
चला जाऊया आता रूम्समध्ये.
गर्दी नाही आहे.